Neral junction स्थानकातील फलाट 1वर हा स्कायवॉक बांधला जात आहे. त्या ठिकाणी बांधण्यात येणारा हा स्कायवॉकवरून प्रवास करणारा प्रवासी हा थेट नेरळ स्टेशन बाहेर पडू शकतो. त्यामुळे या स्कायवॉकचे बांधकाम नेरळ स्थानकासाठी महत्त्वाचं ठरत आहे. नेरळ स्थानकातील फलाट 1 वरील मुंबई दिशेकडून कर्जत दिशेपर्यंत बांधण्यात येत आहे. हा स्कायवॉक मध्य रेल्वेवरील फलाट 1 मधून निघणारा हा थेट पार्किंगमध्ये पोहोचत आहे. नेरळ स्थानकातील फलाट 1 वरून हा स्कायवॉक पुढे नेरळ माथेरान नेरळ मिनी ट्रेन मार्गावरून थेट नेरळ बाजारपेठ भागातील पार्किंगमध्ये पोहोचणार आहे. त्यामुळे या स्कायवॉकचा फायदा हा नेरळ गावातील प्रवासी यांना स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडीतून मुक्तता करणारा ठरणार आहे. Bureau report, Karjat live.